ॐ राम कृष्ण हरि.
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम, अध्याय बारावा, सत्र नऊ. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. आपण गेल्या सत्रामध्ये स्वधर्म कर्म करतच कशी आपली चित्तवृत्ती भगवंताला समर्पित करून भगवंताचं अनुसंधान राखत सायुज्य मुक्तीची प्राप्ती करू शकतो ह्याचं वर्णन पाहिलं. आता अजून एक मार्ग सांगत आहेत भगवंत, तो आपण आजच्या सत्रात चिंतन करणार आहोत. आजचा अभंग क्रमांक आहे दोनशे पंचवीस ते दोनशे एक्कावन्न असा हा चिंतनाचे अभंग आहेत. आणि सारभूत जर सांगायचं म्हटलं तर कर्म, ध्यान, योग, ज्ञान हे सर्व मार्ग, याच्या व्यतिरिक्त अजून एक उपाय सांगितलेला आहे भगवंताने, आणि तो म्हणजे आहे कर्माच्या फलाचा त्याग. असा हा सारांशाने इथं विषय आलेला आहे. दोनशे पंचवीसाव्या अभंगापासून सुरुवात केली तर सर्व कर्मे मज करावी अर्पण, वाटले कठीण हेही तुझ. तुला जर हे कर्ममार्ग जी काही कर्म आहेत ती मला समर्पित करायची असं करणं अवघड वाटत असेल तरी बहु सोपे आणि काही एक सांगेन ते ऐक पंडू सुता. तुला अजून एक मार्ग सांगतो. मनोबुद्धीची या ऐसे पाठी पोटी किंवा आदी अंती कर्माची या मज गुंतवावे घडे नाहे जरी राहू देते तरी असे तैसे. जरी तुला प्रत्येक कर्माच्या आधी नंतर कर्म करत असताना माझा आठव नसेल होत तर राहू दे, राहू दे बाजूस पार्था माझे प्रेम परी एक नेम धरी ऐसा. जरी माझ्या ठिकाणी भक्ती उत्पन्न होत नसेल तरी तेही राहू दे. आणि काय उपाय सांगितला आहे? सर्वही कर्माचा करी फल त्याग उपाय हा सांग सांगितला. जे कर्म आहे त्याचं फल त्याचा त्याग करायचा आहे, ते फळ स्वीकारायचं नाही. आणि मग त्याच्यासाठी दृष्टांत देत आहेत. वृक्ष किंवा वेली टाकी ती लोटून आपुला संपूर्ण फळभार. वृक्षाला फळं लागली आणि खूप जड झाली की ते टाकून देतात. तैसी झाली कर्मे त्यजावी समस्त गोवू नये चित्त फलाशेत. तसं कर्म करावं विसरून जावं. उचित तर कर्म करायचे आहेत पण त्या कर्मफलाच्या आशेत गुंतवायचं नाही. घडे ते ते कर्म माते आठवून करावे अर्पण हेही नको. माझं आठव करून ते कर्म मला अर्पण करायचं असंही आठवण ठेवायची गरज नाही. नको देऊ मज नको घेऊ तू ही सर्व जाऊ देई शून्या माझी. तू मलाही अर्पण करू नको, तूही घेऊ नको. थोडक्यात कर्मफल त्याग करायचा आहे, जाऊ दे शून्या माझी. खडकी वर्षाव पर्जन्याचा झाला जैसा वृथा गेला धनंजया. जसं खडकावर किती जरी वर्षाव झाला तरी त्याचा काही उपयोग होत नाही, त्यातनं काहीही उगवत नाही. किंवा अग्नी माझी पेरिले जे बीज जायते सहज जळोनिया. अग्नीमध्ये बीज पेरलं तर ते काय होईल, जळून जाईल. ना तरी देखावे निद्रे माझी स्वप्न तैसा वृथा मान कर्मजात. जसं स्वप्नामध्ये कितीही कर्म घडली तरी ती खरी आहेत का नाही. जैसा अभिलाषा आपुले कन्येचा धरी धरी ना साचा जन्मदाता. जसं वडिलाच्या मनामध्ये आपल्या कन्येविषयी स्त्रीभाव नसतो, तैसाची सकळ कर्माची या ठाई निष्काम तू होई धनुर्धरा. तसं तू सर्व कर्माच्या ठाई निष्काम होऊन जा. कुठल्या कर्माच्या फळास अपेक्षा, कर्म करणं एवढंच आपल्या हातात आहे. त्या कर्माचं फळ काय ते मला मिळेल वगैरे असला काहीही विचार करायचा नाही.
जैसी अग्निज्वाळा नभी वाया जाई, क्रिया जिरू देई तैसी शून्य. अगदी आभाळात उठणाऱ्या ज्वाळा देखील काही वेळाने थंड झाल्या की ते जसे शून्य होऊन जातात किंवा त्या ज्वाळा जसं आकाशातल्या शून्यात मिसळून जातात. वाटे बहु सोपा कर्मफल त्याग, परियोगी योग हाची थोर. हा कर्मफल त्याग हा जरी सोपा मार्ग आहे तरी योग्यांना मात्र योग हाच थोर वाटत असतो. जैसी वेळू झाडे विती एक वेळ, मागुती केवळ वांज होती. बांबूचं रोप एकदाच उगवतं, पुढं ते वांज होऊन जातं. तैसे फल त्यागे कर्म सांडताच, मागू ते ते साच अंकुरेना. तसं कर्म केलं आणि कर्माच्या फलाचा त्याग केला तर कर्मफल पुन्हा उत्पन्न होत नाही आणि कर्मफल परत उत्पन्न झालं नाही तर जन्म मरणाच्या फेऱ्यातून तो सुटून जातो. याची देही होय विदेहत्व प्राप्त, नकोच मागुती जन्म घेणे. कारण कर्माच्या फळाची अपेक्षाच आपल्याला पुन्हा जन्मात घालते, त्यामुळं कर्म करायचं पण कर्माच्या फळाचा त्याग करायचा. जन्ममरणाची संपे येरझार, काय सांगू फार धनंजया. अशी सर्व जन्ममरणाचा जो फेरा आहे तो कशामुळं, तर कर्माच्या फळाची अपेक्षा केली, ते कर्म भोगण्यासाठी पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हे सर्व चालू होतं. आणि आपण विचार करून बघा की आपल्या मनामध्ये कित्येक कर्मफळाचे अपेक्षेनी संकल्प निर्माण झालेले असतात आणि मग हे संकल्प पूर्ण होण्यासाठी किती संकल्प असतील हो, किती मला वाटतं मोठं रजिस्टर घेतलं तरी जन्मापासून मरेपर्यंत किती संकल्प केले जे अपूर्ण राहिले त्याची यादी काढली तर केवढी मोठी असेल. आणि मग ते पूर्ण करण्यासाठी पुन्हा जन्म घेणे. म्हणून जन्म मरणाचा फेरा आपल्याला सुटत नाही, कारण कर्मफळाचा त्याग होत नाही. अभ्यासाच्या योगे होय ज्ञान प्राप्ती, ज्ञाने घ्यावी भेटी ध्यानाची गा. आता हे सुंदर असा क्रम सांगितलेला आहे.
जो अभ्यास योग या दोन सत्राच्या आधी सांगितलेला आहे, त्या अभ्यास योगाने कशाची प्राप्ती होती तर ज्ञानाची. होय ज्ञानप्राप्ती, ज्ञाने घ्यावी भेटी ध्यानाची गा. आणि पुन्हा त्या ज्ञानाने भेट कोणाची घ्यायची? आत्मस्वरूपाकार जी स्थिती आहे ती ज्ञानावस्थाच आहे, त्याची भेट घ्यावी. मग जी वेळी ध्यानासी मिटी देवोनी राहती सर्व भाव. आणि मग त्या ज्ञानमय, त्या ध्यानमय स्वरूप स्थितीमध्ये सर्व भाव राहतात. पुन्हा आता तिथं दुसरे कुठले भाव नाहीत किंवा सर्व वृत्तींचा अभाव झालेला आहे, पण अभाव झाला तरी शून्य अवस्था नाही, म्हणून ती भाव अवस्था आहे. आणि खरं तर भाव अवस्था देखील नाही, तर कारण तिथं कधी अभावच नव्हता तर भाव तरी कसा असेल? असं थोडंसं वेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या पद्धतीने ह्याचं चिंतन होऊ शकतं. असो, तिये वेळी सारे कर्मजात दूर राहते साचार आपोआप. आपल्याला सतत एवढंच शिकून घ्यायचं आहे की कर्म अवस्था जी आहे ती देह मन बुद्धीची आहे. देह मन बुद्धीकडून कर्म घडत आहेत आणि म्हणून हे सगळं प्रकृतीच्या संगाने आहे, ते त्रिगुणात्मक आहे. आणि ह्या सर्व कर्म अवस्थेला जाणणारा जो मी आहे तो ज्ञान अवस्थेत आहे. त्यांनी ज्ञान अवस्था कधीही मोडलेली नाही. म्हणून तिये वेळी सारे कर्मजात दूर राहते साचार आपोआप. त्या ज्ञानमय अवस्थेच्या ठिकाणी, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी कुठलीही कर्म नाहीत. दुरावता कर्म होतो फलत्याग, पूर्ण शांती भोग फलत्यागे. मग कर्मच नाही, त्या कर्माचा कर्ताच मी नाही, तर फलत्याग आपोआप होतो आहे. आणि फलत्याग झाला, कर्म अवस्था संपली की पूर्ण शांती भोग फलत्यागे. त्या फलत्यागाने पूर्ण शांती लाभते. आणि म्हणून आपल्याला देखील काय होतं बघा, कर्म आणि त्या कर्माची फल हे जोपर्यंत विचार आहे तोपर्यंत शांत झोपच नाही. आणि ज्यावेळेस ही कर्म आणि कर्माच्या फलाचं विस्मरण होतं त्यावेळेस गाढ झोप लागते. काय आहे तिथं? पूर्ण शांत अवस्था आहे, शांतितेचा भोग आहे.
आणि जी अवस्था आपल्याला गाढ निद्रेमध्ये आहे तीच अवस्था आपण समाधीमध्ये प्रयत्नपूर्वक प्राप्त करून घेऊ शकतो. आणि जशी सुषुप्तीमध्ये स्वरूपाचा अज्ञान अवस्था आहे तसं समाधी अवस्थेमध्ये वृत्तीलय आहे, पण स्वरूपाची जाणीव आहे आणि तिथं अत्यंत शांत स्थिती आहे. आणि ते शांततेचा तो शांती स्वरूपच आहे, त्याला शांतता आता वेगळी राहिलेली नाही. म्हणून या शांती लाभावयासाच क्रम देख हाच पंडुसुता. हा जो क्रम सांगितलेला आहे ह्या क्रमाने अत्यंत शांत अवस्था स्वरूप स्थिती प्राप्त होते. आणि म्हणून या परी अभ्यास करावा प्रस्तुत हेची तुझ उक्त सर्वथैव. आणि हा जो अभ्यास आहे ह्या क्रमाने, तर या क्रमाने हा अभ्यास करावा हेच तुझ्यासारख्याला उचित आहे, म्हणजे आपल्यासारख्याला उचित आहे, कारण आपण प्रापंचिक लोक आहोत. आपली बुद्धी एवढी शुद्ध आणि तीक्ष्ण नाहीये की ज्ञान मार्गाने आपल्याला आत्म्याची प्राप्ती होईल किंवा आत्मज्ञानाचा बोध होईल. आपली वृत्ती इतकी शांत नाहीये की योगाच्या अंगाने आपल्याला समाधी अवस्था प्राप्त होईल. आणि आपलं देहभाव दृढ आहे, म्हणून देहभाव दृढ असताना कुठली साधना होऊ शकते, तर कर्ममार्गाची साधना होऊ शकते. आणि मग फक्त एवढंच करायचं आहे की कर्म तर उचित करायचे आहे, पण त्याच्या कर्मफलाचा त्याग करायचा आहे. कर्म जरी त्याच्यापासून प्राप्त झाली तरी त्याचा संग करायचा नाही, मला त्या कर्मफलापासून दूर राहायचं आहे. आता उलट्या बाजूने गेलं तर कर्मफला कर्म करायची आहेत, कर्मफलाचा त्याग करायचा आहे. कर्मफलाचा त्याग झाला की चंचल जी वृत्ती आहे ती शांत होते. ती शांत वृत्ती झाली की शून्यावस्था प्राप्त होते आणि शून्य अवस्था ज्याला कळती आहे ते सच्चिदानंद स्वरूप हेच मी आहे अशी ज्ञानावस्था प्राप्त होते. आणि यो वै ब्रह्मा तत् सुखम, तिथंच शांती सुख सगळं जे आहे ते तिथं आहे.
आणि हे जे स्वरूपाचं ज्ञान आहे ते प्राप्त झाल्याशिवाय आपल्याला अंतिम पद गाठता येत नाही. ज्ञानविहीनः सर्वमतेन मुक्तिर्न भवती जन्मशतेन. म्हणून ते आत्मस्वरूपाचं ज्ञान अवस्था पर्यंत आपण पोचल्याशिवाय आपल्याला मुक्त होता येत नाही. अशा ह्या आजच्या सत्राचा सारांश आपण इथं चिंतन केलेला आहे, तो आपण स्वामी चरणी समर्पित करूया. हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी.